अजून एक बघित बघायला गेलं तर Gundacha ganpati आहे.
Gundacha ganpati.
गण अनेक लोकांना असं होतं अरे हे काय नाव आहे, तर गुंड, नागोजी गुंड नावाचे नाना फडणवीसांबरोबर असायचे. अठराशे दहाच्या दुसऱ्या बाजीरावांच्या रोजनिशीमध्ये आपल्याला एक उल्लेख मिळतो की नागोजी गुंडांच्या घरानजीकचा Ganpati, तो नंतर Gundacha ganpati असं आपल्याला दिसायला लागलं.
हं.
खूप शेंदूर लावून लावून तो असा मोठं जाड झालं होतं ते, आणि एके दिवशी तो ते कवच जे होतं शेंदुराचं ते आपोआप बाहेर पडलं, ते तुटलं आणि आतमध्ये प्राचीन Ganpati, थोडीशी भंगलेली होती पण प्राचीन Ganpati आपल्याला तो सापडला.
अरे बाप! हं.
ते तसंच्या तसं कवच आज तुम्ही केळकर म्युझियम मध्ये बघू शकता. ते केळकर म्युझियम मध्ये अं, काय म्हणूयात, मागचा भाग आणि पुढचा भाग, तो असा पुढचा भाग जो आहे तो ठेवलेला आहे.
बरं. हं, हं.
मग ती प्राचीन मूर्ती कुठं, तर ती प्राचीन मूर्ती गुंडाच्या गणपतीच्या मंदिरामध्येच अजूनही ठेवलेली आहे.
आहे.
ती छान त्याला बॉक्स तयार केला आणि तिथं ती ठेवलेली आहे. तुम्हाला प्रदक्षिणा मार्गावरती शंभर टक्के दिसते, ती बघितलीच पाहिजे.
हं, हं. येस.
काळ्या पाषाणातली इतकी सुबक मूर्ती आहे ती. आणि मग नंतर जसा तो जुना काय म्हणूया शेंदूर लेपन केल्यानंतर Ganpati दिसत होता, तशीच एक दगडी मूर्ती तयार करण्यात आली. ती दगडी मूर्ती आज तुम्हाला गर्भगृहामध्ये दिसते.